शहरातील HP कंपनीच्या मौली पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याच्या केबिनमधून चोरीला गेलेला मोबाईल अवघ्या 24 तासांच्या आत हस्तगत करण्यात गंगापूर पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणात माऊली पेट्रोल पंपावरील कर्मचारी ओमकार बाळासाहेब वाघमारे, वय 24 वर्षे, राहणार गंगापूर यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात सोमवार तारीख 26 रोजी फिर्याद दाखल केली होती. रविवारी रात्री पाऊस सुरू असल्याने पंपावर मध्यरात्रीनंतर इंधन भरण्यासाठी वाहने येत नसल्याने फिर्यादी हे रात्री 12:30 वाजेनंतर पंप बंद करून काचेच्या केबिनमध्ये झोपलेले असताना रविवारी व सोमवारी मध्यरात्री 2:30 ते 2:45च्या सुमारास अज्ञात आरोपीने कॅबिनमध्ये प्रवेश करून त्यांचा टेबलवर चार्जिंगला लावलेला मोबाईल लंपास केला होता. सकाळी झोपेतून उठल्यानंतर मोबाईल चोरीला गेल्याचे लक्षात येताच ओमकार वाघमारे यांनी पोलीस ठाणे गाठून अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर गंगापूर पोलिसांनी तातडीने CCTV footage तपासून व तांत्रिकदृष्ट्या तपासाच्या आधारे आरोपींची माहिती निष्पन्न होताच पोलीस निरीक्षक कुमारसिंह राठोड यांनी तत्काळ आरोपीच्या शोधात पथक रवाना केले. सहाय्यक फौजदार दिनकर थोरे व पोलीस शिपाई राहुल वडमारे यांनी आरोपीचा शोध घेऊन मंगळवार तारीख 27 रोजी आरोपी नामे राहुल चांगदेव घुटे, वय 24 वर्षे, राहणार जोहापूर, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर व त्याचा साथीदार विकास अशोक मुकुटमल, व 28 वर्षे, राहणार मजल्ले शहर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून रेडमी कंपनीचा 12 प्रो प्लस मॉडेल अंदाजे 12,000 रुपये किंमत व गुन्ह्यात वापरलेला टेम्पो क्रमांक MH 42 AQ 1908 अंदाजे किंमत 1,10,000 रुपये असा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तर या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक फौजदार DK थोरे हे करीत आहेत.